नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी बाजरीची भाकरी व त्यासोबत झणझणीत पिठलं बघणार आहोत. सर्वात आधी आपण भाकरी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे पीठ चाळून घेते. तर पीठ मी इथे चाळून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊयात. तर आता पीठ मळून घेऊयात. थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून पीठ आपण मळून घेणार आहोत. तर पीठ इथे माझं मळून झालेलं आहे. भाकरीसाठी पीठ आपल्याला थोडंसं सैलसरच मळावं लागतं. तर आता आपण भाकरी बनवायला घेऊयात. आपल्याला तर भाकरी करण्याआधी थोडंसं पीठ आपल्याला असं खाली टाकून घ्यायचं आहे. आता थोडंसं पीठ हाताला लावून घ्यायचं. सुरुवातीला आपल्याला एका हातानेच भाकरी करून घ्यायची आहे. भाकरी इथे माझी बनवून तयार आहे. भाकरी आता आपण तव्यावरती टाकून घेऊयात. तवा मी आधीच गरम करण्यासाठी ठेवला होता. भाकरी तव्यावरती टाकल्यानंतर भाकरीवरती लगेच असं पाणी फिरवून घ्यावं. पाणी फिरवून झालेलं आहे. आता आपण भाकरी पलटी करून घेऊयात. भाकरी आता आपण पलटी करून घेऊयात. एक बाजू छान अशी भाजलेली आहे भाकरीची. भाकरी मस्त अशी टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. भाकरी बनवून तयार आहे. भाकरी आपली पूर्ण बाजूने अशी एकसारखी भाजल्या गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता पिठलं बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेते.
तेल इथे छान असं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान अशी तडतडली की त्यानंतर आपल्याला थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहेत. आता मोहरी आणि जिरेची फोडणी छान आता बसलेली आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता, मी इथे कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, तोही आपण टाकून घेऊयात. कांदा थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. पिठलं बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला इथे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गिठोळी राहणार नाही. कांदा इथे छान असा मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकण्यासाठी मी इथे हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. याच्यामध्ये मी सात आठ लसणाच्या पाकळ्या व तीन चार हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेतलेल्या आहेत. आपण हा ठेचा याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता हे सर्व आपल्याला एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद. आता आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. पुन्हा एकदा याला मिक्स करून घेते. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आता याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिट याची वाफ घेणार आहोत आपण. पाच मिनिटांनंतर पिठलं इथे आपलं झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता पिठल्याला किती छान असा रंग आलेला आहे.
हिरवी मिरचीचा ठेचा खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.